महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी मात्र एक आनंदाची बातमी, ते म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विद्यार्थ्यांसाठी एक मोठी घोषणा केली आहे. ते म्हणजे 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना दरमहा 6,000 रुपये आता देण्यात येणार आहेत. तर डिप्लोमा केलेल्या विद्यार्थ्यांना 8,000 रुपये, तसंच पदवीधर तरुणांना मात्र 10,000 रुपये स्टायफंड देण्यात येणार आहे. एकनाथ शिंदे यांनी पंढरपूरमध्ये आषाढी एकादशीनिमित्त ही घोषणा केली. राज्यामध्ये महायुती सरकारने लाडकी बहीण योजना आणली, पण राज्यातील लाडक्या भावाला काय असा प्रश्न विरोधक करत होते. याच पार्श्वभूमीवर मात्र एकनाथ शिंदे यांनी लाडक्या भावासाठी ही घोषणा केल्याचं म्हटलं जात आहे. याचा लाभ मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांना होणार असल्याचं बोललं जात आहे. तसंच यामुळे बेरोजगारीमध्ये घट होईल असा दावा देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून करण्यात आला आहे. तसेच मुख्यमंत्री शिंदे म्हणाले की 12वी पास असणाऱ्याला 6,000 रुपये, तर डिप्लोमा झालेल्यांना 8,000, तर पदवी केलेल्या तरुणाला मात्र 10,000 असं दर महिन्याला मिळणार आहेत. वर्षभर अप्रेंटिसशिप करणाऱ्या विद्यार्थ्यांना देखील हे पैसे मिळतील. यानंतर त्याला कामाचा अनुभव मिळेल आणि या अनुभवाच्या जोरावर मात्र त्याला कुठेही नोकरी मिळेल. त्यामुळे लवकरच येत्या 1 ते 2 दिवसामध्ये याचं ॲप किंवा वेबसाईट देखील लॉन्च होईल असा दावा देखील आता करण्यात येत आहे. त्यामुळे लवकरच अर्ज प्रक्रिया पूर्ण होईल आणि लवकरच विद्यार्थ्यांच्या खात्यावर मात्र ही रक्कम जमा होईल असं प्राथमिक माहिती देखील समोर येत आहे.